आपल्या अंतर्यामी सतत जो स्वसंवाद चालू असतो त्यामुळेच घटना सुखद किंवा दुःखद बनते. जेव्हा आपण हे रहस्य जाणाल तेव्हा दुःखातून मुक्त होण्याचं सूत्र जाणाल. या सूत्रावर सातत्याने काम केल्यानंतरच उत्तम जीवन प्राप्त होतं. मृत्यूचा अर्थ प्रत्यक्ष जगण्याच्या संदर्भात आपण शोधला पाहिजे आणि तो प्रेम असा आहे. प्रेम आणि मृत्यू एकत्रच असतात. प्रेम करणे म्हणजे एक प्रकारे मीपणाला मरून जाणेच असते. काळ कसा थांबवता येईल? चुंबनाने. काळाच्या मर्यादा ओलांडून भटकंती कशी करता येईल? वाचनाने. काळाच्या कचाट्यातून सुटका कशी करून घेता येईल? संगीताने. काळ जाणून कसा घेता येईल? लेखनाने. आणि काळ मुक्त कसा करता येईल? श्वसनाने. ज्यांच्यावर आपण प्रेम करतो त्यांनीही आपल्याबद्दल गैरसमज करून घ्यावा. याच्या इतकं तीव्र कटू दुःख नाही. हे सर्वात तीव्र असं शल्य आहे. शब्दांचा व्याकरणातला अर्थ आणि स्थान हे परीक्षा देताना समजलं आणि त्याच शब्दांचं जीवनाशी काय नातं असतं ह्याचा अर्थ जगताना समजतो. परीक्षेचा हॉल सोडला की परीक्षेचं ओझं झटकता येतं, कारण पदवीपुरताच त्या हॉलशी संबंध असतो. आपण जगताना शब्द जेव्हा झटकता येत नाहीत तेव्हाच त्याचा खरा अर्थ समजतो.